चला आता आज शेतात आलतो, जळण पण घेऊन जायचं होतं. आणि म्हणलं आपलं मेथी कोथिंबीर बघितली कशी भेंडी आहे, 20 रुपयाला 30 रुपयाला कोथिंबीर आहे. तर बियाला हे बघा धन्या आणलं होतं, तर धन्या आहेत आता कोथिंबीर लावूया. हे बघा कोथिंबीर लावून टाकते. आले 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 तर तुम्हाला म्हणजे बघायला मिळणारच आहे. म्हणून म्हणलं आता जरा अशी भेंडी लावली ह्या साईडनं, ह्या साईडनं भेंडी लावल्या. आता अजून इथं जरा पुढं लाईन करतो आणि इथं गवारी लावून टाकतो. आता इथं आधी मी जरा एवढा पट्टा ना कोथिंबीर लावून टाकूया. चला चांगले आले आणि जशी येईल तशी मी तुम्हाला दाखवणार. इथं मी आता प्रयत्न करणार आहे टाकायचा, आणि मला काही लवकर म्हणजे अजून समजत नाही की नेमकं कसं टाकतात, माहीत नाही मला. पण मी धने आणल्यात लावायला, इसकटून जायचं, जिथं येईल तिथं येईल कोथिंबीर. तर बघा गाईज आता हे बघा इथं हे धने टाकल्यात, तिकडं त्या साईडनं कडनी भेंडी लावली एका कडनी. आणि आता जी इथं आहे ना थोडंसं आहे, इथं अजून थोडंसं कोथिंबीर लावते. आणि त्यानंतर मग एक लाईन पूर्ण हे बघा इथनं बगीचा असणं अशी घेते, ही लाईन पुरी करून गवारी लावून टाकते. एक लाईन म्हणजे एक लाईन भेंडीची होत्या, एक लाईन गवारीची होत्या. कुठं नको इथं करा नाही कडाला, मग तिकडे एक लाईन मला गवारी. हां मग गवारीला बी तिथनं त्या लाईनीपासून ते कडापर्यंत लावून द्या. सावलीत येत नाही हो गवारी, ऊन लागते. मग इथं तर करा, इथं इथं तेवढ्या टप्प्यात पुढच्या इथं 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 मोकळ्यात तिथं करून द्या मला. 4 लाईनी करून द्या, मोकळंच आहे मधलं. हां तर गाईज हे बघा आता काका तिथं मला गवारीसाठी एका साईडला करून द्यायला लागलेत. आणि बघूया आता ह्या पट्ट्यात काय लावायचं बघूया. पाऊस जर थांबला ना तर मग आपलं हे काय करायचं आपल्याला इकडं ह्या पट्ट्यात कल्टिवेटर काय रोटर मारायचं. हां तर ही रोटर मारून सगळं प्लेन करून घेणार, शेवरी सगळी काढून. आणि बघूया काय करायचं, शेंगा लावायच्या का मक्का लावायची. आता ते जर लावायचं जर फिक्स झालं तर तुम्हाला बघायला मिळेलच काकून काय लावलं आहे काय नाही. हे बघा शेवरी, ही फक्त बिया पडून एवढी शेवरी आले बघा. तर आता काका मला तिथं करून द्यायला लागलेत. मी इथं धने लावले जरा, आणि इकडं ह्या साईडला पालक आलेले आहे बारीक, तर पालक ठेवणार आहे तशीच. आणि तिथलं गवत काढून जरा स्वच्छ करतो आणि मग उद्या आणि आलं की मग ही पट्टा स्वच्छ करणार. तर असं आता कामं करून घेतो थोडे थोडे. धने संपलं आता, टाकली धने थोडे ठेवलेत हे बघा. ते तर म्हणलं आता जास्त आलं एकसारखं तर मग आपल्याला लई खायला बी येणार नाही आणि वाळून जाणार थोडं. तर हे जरा उगून आलं की मग 15 दिवसानं हे टाकायचं, एक 8 दिवसानं, 8 दिवसाचं अंतर ठेवायचं. म्हणजे मग कसं होतं, ही संपत आली की ही कोथिंबीर येणार. तर असं कोथिंबीरला बारी बारीने लावायला लागतं. आणि इथं बघा हे आपलं हे जे करड्याची भाजी पण बिया पडून आल्या. आम्हाला काही उन्हाळ्यात जमलं नाही, बियाचे रोप हे करड्याचे बिया काढायला. आणि तिथं पालकचे पण तसे झाले, पालक पण तिथंच बिया पडल्या आणि तिथंच उगवून आल्या. तर आता पालकचे आणि करड्याची तर भाजी मिळते आपल्याला खायला. आणि आता गवारीचे बिया घेऊन जाते जरा. धन्या ही एक पुडी ठेवल्या धन्याची, तुम्हाला दाखवते काय काय कुठल्या कुठल्या बिया आहेत. हां आणते आणते. तर असं काकाचं चालू आहे, जरा गवत काढून देतात मला जागा करून. आणि मग तिथं हे बघा, हे बघा, ही मेथी आहे, ही देशी दोडका असाच ठेवला, बिया चांगल्या राहतात त्या. आणि ह्या भोपळ्यात पण बिया आहेत त्या. हे बघा, हे बघा, तर वाळलेलं मी आणून ठेवलं होतं. हे बघा, आता हे पालक आहे. आणि हे काय बघू, हां ही फुलाची बिया आहे त्या. तर फुलाच्या बिया आता काय टाकायला लागत नाही, भरपूर आहे त्या, आपोआपच तिथं आलेल्या आहेत ना. फक्त आता हे सूर्यफूल जरा लावतो आणि गवारीचे बिया आहेत का बघते, थांबा जरा, कुठे ठेवल्या, मगाशी दिसल्या होत्या. दोन पुड्या घेऊन जाते अशाच. आणि गवारी आणि सूर्यफूल नंतर मग हे ठेवते सगळं व्यवस्थित. हवा आली की आणि उडून जाणार. हे असं जपून ठेवल्यात बिया. जरा सूर्यफूल म्हणजे आपल्याला सूर्यफूल पण खायला चांगलं असतंय. ते असं मोकळ्या टायमात बसलं का नाही, सूर्यफूलचे जे आपल्या बिया असतात ना ते खायला भारी वाटतात. थोडं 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 काही ना काही चालू असते. आणि आता जरा जरा असं उघडीक असली का नाही मग आपल्याला गवत पण काढायला येते. असं उघडीक नसले तर गवत पण काढायला येत नाही. जेवढा पाऊस चिखल असला ना तर काहीच करता येत नाही चिखलाचं. आता ह्यात कुठल्या कुठल्या बिया आहेत त्या बघूया. ह्यात कुठल्या कुठल्या बिया आहेत त्या. मग त्या तिथं पालकचे आहेत बघा, ते मोठे दोन झाडं आहेत ना, ते पालकचे आहेत, ते राहू द्या, त्याच्या आजूबाजूचं गवत काढा. तर चला हे बघा, आता इथं गवारी लावूया. अजून हे दोन करायला नव्हते का हो? इथं इथं ह्यामध्ये एक करा एक लाईन. हे बघा काकाच काय चाललंय. तंबाखूचा व्हिडिओ केलेला तुम्ही बघितला असाल. हे आहे का, खावा 10 वेळा खावा तंबाखू, तंबाखू खायची, चांगलं काय खायचं नाही आहे. ते बघा ते आलं बघा, एक बिस्किटचा पुडा टाकला होता आणि आता खाल्लं आणि आता जाऊच तर आमच्याशी बसतंय. आणि जाताना पण एक बिस्किटचा पुडा टाकला की रात्रीचं निवांत आपलं. ए बस तिथे एका साईडला जा, चल.
तर चला आता गाईस तुम्हाला नंतर आणि दाखवते लावल्यानंतर. हे बघा असं बसून तुडवतोय बघा. आता त्याला एका साईडला जरा हानती. बोल वाटत आहे.
बोल ग, आवाज माझे.
हे बघा काकांचं असं असतंय बघा. काका म्हणतात तूच बोल तूच सांग, मी तंबाखू खाल्ल्या.
आणि तूच पैसे घे.
हा नको, आम्हाला पैसे विषयासाठी आपण लावत नसतो. आपल्या घरात गवारी भेंडी चार चार निघाल्या तर बास आहे खायापुरत्या. काय करायचं आता, हाय मोकळं तर लावून बघायचं. गवारी भेंडी कोथिंबीर पालक, काय करायचं मग. आज टाईम मिळाला आहे तर म्हटलं आज लावून जाऊया मग. आणि 2-3 दिवस नाही आलं तर मग पाऊस आला तर उगून तर येतं ना गवारी भेंडी. अजून एक लाईन पाहिजे होतो, थोडं राहिलं बिया. तिकडं मी जरासं थोडंसं सूर्यफूलची बिया पण एक लाईन लावली. आपल्याला घरात सूर्यफूलचे ती बिया खायला आम्हाला लय आवडते, तर म्हणलं थोडीशी लावूया, आलं तर आलं. तर लावले ना आता. हे बघा, हे बघा, हे रिठा आहे रिठा. तर रिठ्याचं बी पण मी आता इथं लावणार आहे. रिठ्याचं झाड लावलं की आपल्याला रिठा मिळतो या शिककाई रिठा. तर असं शिककाईचं पण बी लावणार आहे मी. आणि पिशवीत का लावते तुम्हाला सांगते, आल्यानंतर आपल्याला कळतंय. असं खाली लावलं तर गवत समजून काका काढून टाकतील, म्हणून मी आता ह्यात लावून जाणार आहे दोन रिठ्याची झाडं. आणि हे आहे ना आपलं कारल्याचं बी, इथं आपलं खाली लावते एका कडेला, म्हणजे आलं तर शेवरीवर येतं आहे. हे बघा आलं तर असं शेवरीवर वेल पसरतंय आणि कीड लागत नाही, मांडवासारखं का नाही. हे हो इथं जरासं वर लावते, इथं खाली लावलं तर पाण्यानं वाहून जाणार. ओ शेवरीपाशी हे लावलंय बघा, काय कारल्याचे बिया लावल्या त्या, काय आलं तर येऊ दे शेवरीपाशी. शेवरीच्या बुडात लावलंय, आलं का नाही शेवरीवर चढतंय कारल्याचं वेल. शेवरीचं हे बघा दाट आहे ना, हर वेल आलं तर काढता येते आपल्याला. आणि इकडं जी ह्या साईडला होते बघा झाडं, तुम्हाला सांगते. हे बघा ह्या साईडला झाडं जी होती ना वांग्याची, ते जर चवदार नव्हती, चवीलाच नव्हते अजिबातच. मग ते काढून टाकले. हे बघा वाळल्यावर आता आपल्याला चुलीला पाणी तापायला मोकळं करायचं, म्हणजे कचरा पण स्वच्छ होतो शेतातला. आणि आता बघूया अजून त्यात काय बिया आहे त्यात तुम्हाला दाखवते. असं थोडं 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 चाललं असं लावायचं. आणि कारल्याचं जर वेल आलं तर तुम्हाला दाखवेलच लागू झाले का.
हे करंजाचं एक छान आले बघा, हे बघा किती मस्त आले. ते इथं सावलीला ठेवणार आहे आपलं गार्डनमध्ये. कसं ते उन्हाळ्यात बसता येत नाही, मस्त झाडा सावली असली की तिथं आपली पडत्या आणि निवांत जरा बसता येते. शूट करताना काय होतं, उभा राहून राहून पाय दुखत्यात व्हिडिओ करताना उन्हात उभा राहून राहून, आणि कसं तरीच गरमी लागायला लागली ना, लई कसं होते. थांबा आता बिया बघूया आधी, काकांचं चाललं इकडं तोपर्यंत. तर गाय तुम्हाला सांगते मी आता, हे बघा या बिया कुठल्या कुठल्या आणल्या का, हे बघा सगळ्या प्रकारच्या बिया आणलेल्या आहेत. हे बघा हे भोपळा, लाल भोपळा, आणि हे बघा हे दोडका. तर ह्याचं पण मी देशी दोडक्याचं लावलं आहे, हे लावलं नाही आहे. तर आता देशी दोडक्याची एक 4-5 लावल्यात बिया. तर ती देशी दोडका ना भरपूर म्हणजे चवीला पण असतोय आणि त्याचं बी पण एवढं चांगलं आहे ना, तर लई फळ लागतंय त्याला. हे लावलं नाही मी अजून, हे आम्ही टेरेस गार्डनवर बिया आणल्या त्या. आणि हे बघा हे पण मिक्स आहे, हे पण मिक्स आहे. वांग्याचं आहे बघा, काय हो वांग्याचं बिया टाकू काय? देशी वांग म्हणजे आपल्या टेरेसवरचं, हां काट्याचं नको वाटतं, या काटं लई टोचते त्या हाताला. हे बघा हे देशी बिया आहे त्या वांग्याच्या, तर टाकते ना, हां कीड लागते लय आणि चवीलाच लागत नाही. कसं काय काय म्हणते टेरेसवर किती चांगले येतो ते वांगे, हां कधीच किडलं नाही वांग. तर आणि काय काय लिहिलं सगळं इंग्लिशमध्ये लिहिलं नाही नाव, बिया काढून बघते, हे सगळे मिक्स आहे ते बघा. हां दोडक्या ह्या भोपळ्याचं पण आहे बघा. ते अतुलचं ह्याच्यात नाव आलं ना, अतुल कुठलं तरी जितला होता ते, त्यात ह्याला त्याला सगळ्या बिया आलत्या. हे बघा कारल्याच्या पण बिया आहेत त्या, आणि हे बघा हे भोपळ्याच्या पण आहेत त्या. हे बघा गवारी, गवारी ही गवारी लावूया का हो? हे बघा ती आलं नाही तर हे इथनं आणलं तर ना आपण लाल इथनं आणलं तर काय? हे बघा सगळ्या प्रकारच्या बिया आहेत त्या. बघूया कुठले कुठले. चला तुम्हाला आता थोडं अजून एक लाईन गवारीची लावते. हे बघा गवारीच्या बिया आहेत, गावल्या नाही मगाशी. आणि कारलं एक लावते, म्हणजे कुठलं येईल ते येईल. भोपळा लावलेला आहे, आपला लांबडा भोपळा आहे आणि गोल भोपळ्याचे पण मी बिया लावल्या त्या. तर आता ही एक्स्ट्रा जे आहेत ना बिया ते आपलं ठेवून टाकते. आणि टेरेस गार्डन घेऊन जाऊया का वांग्याची रोपं लावायला? चार चार आले तर आपल्याला ऐकत नाही वांगे, कुठं आहे का नाही? कुठं गेलं बघा वांग्याचं बी. अतुलनं वाळवून चांगलं पॅकिंग करून ठेवलं होतं. आम्हाला बीज दे म्हणला होता. हां हे असंच घेते की थोडं लावते आणि असंच घेते टेरेस गार्डनवर लावायला.
जरासं कुठलं कुठलं लागतंय बघूया. मला लय आवडते म्हणजे टेरेस गार्डनवर पण भाज्या लागल्या होत्या मध्ये. आता ही आता गवारी आणि वांग्याचं घेऊया, बाकीचं इथं राहू द्या, हे शेतातच लावायचं. आणि मक्याचं कणीस पण आहे. टेरेसवर लावूया काय एक दोन बिया, त्यात येऊन जाईल चांगलं. ही कशाच्या बिया आहे का बारीक? हां, ही लाल भाजी आहे बघा. तर आमच्या टेरेसवर लाल भाजी अशीच आणून लावली होती देशी, तर ती चांगली लागू झालती. आणि मिरच्याची थोड्या आहे, ते घेऊन जाऊया चला. तिथं लावायच्या आतच शेतातच, हे टेरेस गार्डनवर. हे बघा, हे टमाटरचे पण आहे ते. तर आता हे मी टेरेस गार्डनवर आलो. खाली लावल्यावर काय झालं सांगते तुम्हाला. खाली लावले होते सगळ्या बिया टमाटरच्या आणि सगळ्याच लावल्या होत्या, पण ते काय झालं, टमाटरची झाडं आलती चांगली, पण ती किड्याने सारखं खात होती आणि कीड लागत होती. टमाटर भरपूर लागली होती, पण ती जमिनीवर असल्यावर काय होते ते माहीतच आहे तुम्हाला, हे रासायनिक खत टाकल्याशिवाय भाजीपाला येत नाही. आणि तसंच झालं. तरी पण आम्ही गवारी आणि भेंडी लावली होती ना, ती छान चांगली आलती. तर आता गवारी आणि भेंडी तर लावल्याच इथं, आणि कोथिंबीर. आणि हे आहे ना आता मी घरी घेऊन जाणार आहे. थोडीशी गवारी, थोडीशी वांगी, चार चार झाडं आपली तिथं लावलं ना, तिथल्या तिथं येते आपल्याला वापरायला. आणि हे बघा कोबीचे बी आहे त्या, पालक आहे. हे वाले ही घेऊन जायचे तिकडं घरीच, हे सगळं कोबी आणि ती टेरेस गार्डन बघते मी, लावली तर लावली, आलं तर आलं. थोडंसं मक्याची बिया. चला आता जरा ठेवते मी एका हातात ना, काय मला कॅरीबॅगमध्ये भरायला येणार नाही. भरपूर भरपूर आहे पालक आहे. आता पालक तर इथं आल्या, तिथं थोडे लावायचे, कधी इथं नाही आलं तर तिथल्या तिथं पालकची भाजी, पालक राईस आणि पालकची आमटी, पालक पराठा करता येते. तर लाल भाजी आणि पालकचं. आणि हे बघा हे मिरच्या, हे टमाटर आणि हे बघा गवारी. थोडी गवारी इथं लावती आणि थोडी तिकडे येते. हे बघा कारलं आणि वांगी. आता हे पण आहे, यात वांगी आहे ती, पण चवच लागला नाही. मग कुठलं नेमकं मी टाकलं आहे मलाच लक्षात नाही. तर आता बघूया कुठलं आलं, चांगलं आलं, चवदार असलं तर ठेवायचं, चांगलं नाही आलं तर टाकून द्यायचं काढून. मग काय करायचं. गेल्या बारीने लावली तर वांगी एवढी लागली होती, एवढी म्हणजे एक दिवस आड वांगं 1 किलो 2 किलो निघायची, पण त्याला सगळ्याला कीडच. असं मला देताना चांगलं वाटायचं, म्हणजे देऊ वाटायचं सगळ्याला, चार चार रोज नेलेले. पण ते काय होते, किडकी असायची आणि पण आत कीड असायची. मग असं म्हणणार ना की काकून देऊन देऊन किडकी दिल्यात. तेव्हा मला मग जीवाला लागलं, म्हणलं आता नाही द्यायचं बाबा, खिडकी दिलं तर चांगलं द्यावं, नाही तर नाही द्यायचं. तर आता बघूया, आता जर आत्ता चांगलं बी आलं आणि चांगल्या वांगी चवीला असली आणि कीड नसली तर देणार.
तर चला आता लावूया गवारीची बिया. हे बघा आता, हे बघा लाल भाजी आणि गवारी आणि कारलं. तर हे बघा लाल भाजी जी दिसतात थोडी, पण ही मला वाटते 500 भर बी असतील. थोडं एवढंच टाकणार आहे. कसं ते पानं चांगली येतात पण कीड भरपूर लागते, त्यातल्या आपण चांगली चांगली भाजी तोडून तोडून घेऊन जाता येते, म्हणून जराशी जादा बी टाकते मी. चला आता टाकूया. काहीच आता चाललंय बघा बिया हुडकायचं, कुठल्या कुठल्या बिया आहेत त्या, कुठल्या नाही त्या. आणि वांग्याचे, टमाटरचे, मिरचीचे मी टेरेस गार्डनवर पण घेतले लावायला. इथं काय होतं, केमिकलचा मारा द्यायला लागतोय, नाही तर मग वांगी येऊच देत नाहीत जमिनीवर किडं. त्यामुळे ही वांग्याची घेतल्यात मी टेरेसवर लावायला. आणि मोकळ्या कुठल्या आहेत पिशव्या भरलेल्या कुठल्या आहेत त्या सगळ्या बघितल्या. आता ह्या सगळ्या जाऊया ठेवून एका जागेला पॅक करून ठेवल्या. हे घ्या, हे जरा हे बॉक्सवर ठेवायचं. आणि काय काय लावलं तुम्हाला सांगते. हे आता ही मी घरी घेऊन चालल्या छोटं पॅकेट. आणि हे बघा इथं काय घेतले बघा, <coughs> लाल भोपळा आहे, लाल भोपळ्याचं पण लावते. आणि हे लाल भाजी आहे, हे टेरेस गार्डन हे टेरेस गार्डन आलेलं आहे आपल्या, तेव्हा ही जरा लावते.
पडायला आले खाली.
इथं होती का नाही आपण आणलेली, ती बारीक होती. ही बघा बिया किती मोठ्या आहे. आणि हे आहे ते धन आहेत, धन पण टाकते इथं. चला आता एवढं टाकून जाऊया मग घरी जरा. आणि काकांनी गवत कुठलं कुठलं काढलं दाखवा, बोला आता तुम्हीच.
हे सगळं पट्टा गवत काढून घेतलं. ते धनं टाका ते तेवढं राहिलेलं.
गवत काढून घेतलं, धन टाकते, धन टाकते.
कुठल्या बाजूला टाक ओळखायसाठी.
होय होय, ते कसं टाकायचं टाकते.
त्या साईडला टाक की इकडं इकडं.
बांधावर टाकू का लाल भाजी? तिकडं तिकडं आत.
हां टाक. टाक टाक.
इथं नाही टाकत, इथं आता काय होते. काय आता आम्ही चाललो, उशीर झालाय आता आणि आभाळ आले हे बघा, असं म्हणजे पाऊस पण येईल अचानक. तेव्हा आम्ही अचानक निघालो. तुम्हाला काय शेवटचं काय झालेलं ते दाखवलंच नाही. आणि हे बघा आता थोड्या बिया लावल्या, थोडं गवत काढलं आणि थोडं त्या नारळाच्या झाडातला कचरा काढला सगळा, आणि मग निघालो आम्ही. तर आता चला आता घरी जाऊन चहा हे प्यायचं. थंड वातावरण आहे त्यामुळे चहा बी वाटायला लागलाय. का आपण पितोय तिथं पिऊया हो चहा, पिऊया इलायचीचा. घरी आता सगळ्यांचा झाला असणार आहे चहा, उगाच त्यांना डबल डबल कराय कशाला आहे ना. हे बघा इथं द्राक्षाच्या बागा आहेत, हे छान वाटतंय.